हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीची मी पूजा कशा पद्धतीने करते आणि उंबरठा लेपन करताना त्यामध्ये काय काय साहित्य टाकत असते ते डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळं म्हटलं आज आपण उंबरठा लेपन करूया आणि त्यामध्ये आपण आता काय काय साहित्य टाकणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. आणि कोणताही फेस्टिवल असेल आणि उंबरठा लेपन केल्याच्या नंतर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. तर चला मग आपण आता सर्वात आधी उंबरठा लेपन करून घेऊया.
उंबरठा लेपन करण्यासाठी येथे आपण हळकुंडाची हळद दोन चम्मच घेतलेली आहे. त्यानंतर आपण चंदन पावडर ही एक चम्मच घेऊया. तर येथे आपण गोमूत्र एक चम्मच घेणार आहोत. त्यानंतर आपण एक चम्मच गंगाजल घेऊया. एक चम्मच आपण गुलाबजल टाकूया. यामध्ये आपण आता थोडंसं पाणी मिक्स करून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने हळदीचं लेपन आपण आता बनवून घेतलेलं आहे. तर पंधरा मिनिटासाठी हे भिजून द्यायचं आहे. तर आपण आता उंबरठा लेपन करून घेऊया. बाहेरची कितीही नकारात्मक शक्ती असेल तरी ती घरात प्रवेश करू शकत नाही, कारण घराचा उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो अशी पूर्वपार श्रद्धा आणि लोकांना आलेला अनुभव आहे. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तुशास्त्रानुसार सुख समृद्धी नांदते असे.
तर गणपती बाप्पाच्या आवडीचे आपण जास्वंदाचे फुलं पूजेसाठी आणलेले आहेत आणि इकडे आपण सर्व देव आपण आता उजळून घेतलेले आहेत आणि कपड्यावरती सुकायला ठेवले होते. तर चला आपण आता पूजा करून घेऊया. तर प्लेटमध्ये आपण आता तांदूळ टाकणार आहोत, कारण की आपल्याला ज्या कवड्या ठेवीत असतो पूजेसाठी, तर पंधरा दिवसातून मी तांदूळ चेंज करीत असते. अन्नपूर्णाचे बी तांदूळ आज आपण चेंज करणार आहोत. तर त्यासाठी पहा पूर्ण प्लेट आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून मी तांदूळ चेंज करत असते. तर या तांदळावरती आपण आता कवड्या ठेवूया.
व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण मग पूजा करून घ्यायची आहे कवड्याची. तर प्रत्येक पंधरा दिवसाला किंवा महिन्यातून मी तांदूळ चेंज करत असते. आणि पहा मस्त अशा कवड्या बी आपण स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, व्यवस्थित ठेवायच्या. तर आपण आता अन्नपूर्णाही ठेवूया. आपण हे कासव ही तांदळामध्ये ठेवणार आहोत, कारण की पहा पाठीमागच्या साईडनी वन टूचे अक्षर लिहिलेले असतात, त्या कासवाला तांदळामध्ये ठेवायचं, पाण्यामध्ये नाही ठेवायचं. तर गणपती बाप्पाच्या अतिशय प्रिय असणारे जास्वंदाचं फूल आपण आता वाहून घेऊया. सर्व देवतांना आपण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि गणपती बाप्पाच्या आवडीचे ही फुलं आता आपण वाहून घेऊया. आपण मंदिरामध्येच गणपती बाप्पाची पूजा मांडलेली आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण आता फुलं वाहून घेतलेले आहेत. तर चला आपण आता पूजा करून घेऊया. तर घरातल्या देवतांची आपण आता ही सकाळी पूजा करून घेणार आहोत आणि संध्याकाळी जेव्हा आपण चंद्र उगेल त्यावेळेसही आपल्याला पूजा करायची आहे.
काय बघतात बेटा? ओम चिंगचँग बघतात. हा, आंघोळ केली, आंघोळ केली ओम. ए आणू नाही गे डोक्यात त्याच्या. माझा ओम आता फ्रेश झाला. कोणी आंघोळ घातली बेटा? मारू नाही, मारू नाही, मारू नाही ओम. वैष्णवी नको मारू ग. ओम ए ओम, तुला आंघोळ कोणी घातली? बाबाने घातली. ओम आता फ्रेश झालाय आणि आता कार्टून बघतोय. कोणतं कार्टून बघतो बेटा? चिंगचँग. तर आता एवढ्यात आता ओम फ्रेश झाल्यानंतर कार्टून बघायला बसलेला आहे. आणि चिप्स खाल्ले ना, ते कोणी आणलं? कोणी आणले? बाबाने आणले.
तोंडात नको घालू बेटा, मी फोडून देते. तोंडात नको घालू, धुळा. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहोत. जे मुगाची डाळ असते ती शिजायला घालणार आहोत आणि मुगाच्या डाळीचे आज आपण पुरणपोळी बनवणार आहोत. पहिल्याच वेळेस मी पण बनवायला घेतलेली आहे, तर कशी लागते काय ते पाहूया आपण. आणि चला आपण आता पहिला ट्राय आहे, पहिल्या ट्रायमध्ये आपल्याला जमते की नाही पुरणपोळी मुगाची. तर चला आपण आता डाळ शिजायला घालूया. तर आपल्याला मुगाच्या डाळीचं पुरण बनवायचं आहे, त्यासाठी इथे आपण एक ग्लास डाळ घेतलेली आहे मुगाची. तर आपण आता ही डाळ स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घेऊया आणि शिजायला ठेवूया. तर आपण आता पातेल्यामध्ये शिजायला ठेवणार आहोत, कारण की जास्त गाळ होतो मुगाच्या डाळीचा कुकरमध्ये जर ठेवलं तर. तर आपण पातेल्यामध्ये शिजायला ठेवणार आहोत. तर चला आपण आता स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घेऊया आणि त्यानंतर शिजायला ठेवूया.
डाळ शिजण्यासाठी येथे आपण केटलमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग त्या डाळीमध्ये ओतलेलं आहे. तर चला आपण आता स्लो फ्लेमवरच गॅस चालू ठेवायचा आहे आणि डाळ चांगल्या प्रकारे शिजून द्यायची आहे.
तर मुगाच्या डाळीचा जास्त गाळ होऊ नये त्यासाठी आपण इथे पातेल्यामध्ये शिजायला ठेवलेलं आहे. पहा, चांगलं खळखळून असं शिजायला लागलेलं आहे.
तर साईडला आता आपण डाळ शिजायला ठेवलेली आहे. तर आपण आता कणिक मळून घेऊया. तर आपल्याला जेवढी कणिक हवी आहे तेवढी घेतलेली आहे. त्यामध्ये चम्मचभर मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. थोडंसं पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा तास किंवा एक तास हे कणिक भिजली जाईल. त्यामुळं कणिक भिजल्याच्या नंतर ती सैल होते, त्यामुळंच आपण येथे घट्ट कणिक मळून घेणार आहोत. कणिक मळून झालेले आहे तर त्यामध्ये एक चम्मचभर तेल घालून ही कणिक एकदम एकजीव करून घ्यायची, म्हणजे आपली पोळी एकदम मऊ आणि लुसलुशीत तयार होईल. तर आपली मुगाची डाळ शिजून झालेली आहे. त्यामधले जेवढं जे पाणी आहे ते पाणी आपण आता गाळणीने गाळून घेऊया आणि हे पाणी आमटीमध्ये आपल्याला यूज करायचं आहे. तर पहा, तर आपली डाळ ही शिजलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घातलेली आहे. तर साखरेचं आपण येथे पुरण बनवणार आहोत. तर जोपर्यंत यामधलं पाणी ऑब्झर्व होत नाही तोपर्यंत स्लो फ्लेमवरच गॅस ठेवायचा आणि हे परतून घ्यायचं. फ्लेवरसाठी येथे आपण जायफळ इलायची घातलेली आहे. तर आपल्याला आंब्याचा रस बनवायचा आहे, त्यासाठी येथे आपण आंबे पाण्यामध्ये ठेवूया, म्हणजे त्यामधला जर रुचिका असेल तर धुवून निघेल. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता पापड तळून घेऊया. तर तेल जास्तच गरम झालेलं आहे, त्यामुळं पापड थोडेसे लाल व्हायला लागलेले आहे. तर चला आपण आता कुरडई पापड तळून घेऊया.
आमटी बनवण्यासाठी येथे आपण लसूण कांदा याची फोडणी दिलेली आहे आणि जे डाळीचं पाणी निघलेलं आहे ते आमटीमध्ये ओतूया आणि आपण आता पाच मिनिटांसाठी चांगल्या प्रकारे उकळी येऊन देऊया. रस बनवण्यासाठी येथे आपण आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण आता चाकूने कट करूया, म्हणजे ते आतमधून व्यवस्थित आहे की नाही आणि ते पाहून नंतरच आपण त्याचा रस बनवून घेऊया. तर पहा, म्हणजे जास्त काय रस याला पडलेला नाही आणि थोडंसं हिरवटच होता. आत्ताच मार्केटमधून आणलेला आहे. रस कसा निघतो तो बी माहीत नाही. तर चला आपण आता रस बनवून घेऊया. तर माझ्या घरातल्या सर्व सदस्यांना पुरणपोळी आणि रस खूप आवडतो, त्यामुळं म्हटलं आपण आज मुगाचंच पुरण घालूया, म्हणजे जेणेकरून कोणाचं पोट दुखणार नाही त्यामुळं. आणि मग पुरणपोळी आणि रस सर्वजण खातील. तर चला आपण आता रस अशा पद्धतीने बनवणार आहोत. तर चला हा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर पहा अशा पद्धतीचा रस तयार झालेला आहे. थंड होण्यासाठी आपण आता फ्रीजमध्ये ठेवूया. तर चला आता आपण पुरणपोळी बनायला घेऊया. तर आपण एक घंटा कणिक भिजून दिलेली आहे. त्यानंतर थोडासा तेलाचा हात लावून सर्व कणिक मऊ करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता पुरणपोळी बनवून घेऊया. तर पुरणपोळी मी जेव्हा बनते तेव्हा पहिली पोळी माझी फुगत नाही, कारण की तवा हा तेलकट नसतो आणि त्यानंतर आपली जी हाताची प्रॅक्टिस असते बनवण्याची ती आपल्याला पोळी बनवण्याची प्रॅक्टिस नसते. आणि जसे जसे आपण पोळी बनवत जा जातो तशी तशी आपल्या एकदम पोळ्या फुगतात. तर आपण पोळी बनवण्याची साईज ही थोडीशी मोठीच घेणार आहोत आणि कोणाचे पोटं दुखू नयेत म्हणून मग मी येथे मुगाचंच पुरण बनवलेलं आहे. तर पहा आपला तवा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. तर पोळीला आपण आता साजूक तूप किंवा तेल लावून घेऊया. तर पहा आपली टम्म अशी ही पोळी फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व पोळ्या बनवून घेऊया. तर मस्त अशी आपली ही पोळी तयार झालेली आहे. तर चला आपण आता डब्यामध्ये काढून घेऊया. तर आपण आता अशाच पद्धतीने सर्व पोळ्या बनवून घेऊया. तर आपल्याला दहा बारा तरी पोळ्या बनवायच्या आहेत, कारण की अर्ध्या घंट्यामध्ये आपल्या पूर्ण पोळ्या करून झाल्या पाहिजेत. आणि सव्वा दहाचा टायमिंग आहे चंद्र उगण्याचा, त्या अगोदरच आपल्याला सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला घरातल्या देवतांची पूजा करायची आहे. चंद्र उगल्याच्या नंतर चंद्राची पूजा करायची आहे आणि उंबरठ्याचीही पूजा करून घ्यायची आहे. तर चला माझ्या झटपट अशा पोळ्या बनवायचं चालू आहे. तर अर्ध्या घंट्यामध्ये आपण सर्व पोळ्या करून घेऊया आणि त्यानंतर आपण देवपूजा करून घेऊया. तर आपल्याला सर्व दिवे लावून घ्यायचे आहेत, कारण की उंबरठा लेपन केलेलं आहे, तिथे आपल्याला उंबरठ्यावरतीही दिवे ठेवायचे आहे. त्यानंतर मंदिरातही दिवे लावून घ्यायचे आहे. तर चला आपण आता दिवे लावून घेऊया.
तर आपण आता उंबरठा पूजून घेऊया. तर उंबरठा लेपन केलं, त्यानंतर रांगोळीही काढून घेतल्या. रांगोळी काढत असताना मी शूट काय केलं नाही, कारण की म्हटलं व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला आपण आता उंबरठ्याची पूजा करून घेऊया. उंबरठ्याची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. त्यामुळं मग अशा पद्धतीने मी उंबरठ्याची पूजा करून घेत असते आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये राहते. तर तांब्यामध्ये आपण हळदी, कुंकू आणि अक्षदा टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण आता चंद्राची पूजा करून घेऊया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विनाशी, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटसेंदुराची, कंठे गळते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तर आपली आता देवपूजा करून झालेली आहे. त्यानंतर आपण जी पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला आहे तो आपण आता देवासमोर ठेवूया आणि त्यानंतर आपण जी चतुर्थीचा उपवास धरलेला आहे तो आता आपण सोडून घेऊया.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.